भारत सरकारने इथेनॉल मिश्रित पेट्रोल ई ट्वेंटीचा वापर अनिवार्य करण्याचा निर्णय घेतला, ज्यामध्ये वीस टक्के इथेनॉल आणि ऐंशी टक्के पेट्रोल असणार आहे, कारण हे पर्यावरण पूरक आहे आणि आयात केलेल्या क्रूड ऑइलवरती डिपेंडन्सी कमी करण्यास मदत करणार असल्याचा सरकारचा दावा आहे. पण या निर्णयाला वाहन उत्पादक आणि सामान्य वाहन चालक यांच्याकडून मोठा तीव्र विरोध होताना दिसतोय. या व्हिडिओमध्ये आपण ई ट्वेंटी पेट्रोलच्या वापरामुळे सर्वसामान्य वाहन चालकांना कोणत्या समस्यांचा सामना करावा लागतोय, त्यामागील कारणं काय आहेत आणि सरकारच्या धोरणांची काय माहिती आहे, सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. सगळ्यात आधी तर जाणून घेऊयात की ई ट्वेंटी पेट्रोल म्हणजे नक्की काय. तर ई ट्वेंटी पेट्रोल म्हणजे असं पेट्रोल ज्यामध्ये वीस टक्के इथेनॉल आणि ऐंशी टक्के पेट्रोल याचं मिश्रण असणार आहे. इथेनॉल हे ऊसासारख्या पिकापासून तयार केलं जाणारं अल्कोहोल आधारित इंधन आहे. तर याचा फायदा काय आहे? हे इंधन पर्यावरणाला कमी हानी पोहोचवतो आणि ग्रीन हाऊस गॅस उत्सर्जन कमी करण्यास देखील मदत करतं. तर आयात केलेल्या क्रूड ऑइलवरील डिपेंडन्सी कमी करण्यासाठी भारत सरकारने इथेनॉल मिक्स पेट्रोलला प्रोत्साहित केलंय. भारताने दोन हजार अठरा मध्ये राष्ट्रीय जैव इंधन धोरण लागू केले, ज्यामध्ये दोन हजार पंचवीस ते सव्वीस पर्यंत वीस टक्के इथेनॉल मिक्स ई ट्वेंटी इंधन वापर करणं हे बंधनकारक करण्याचं ठरवलंय. तर या निर्णयानुसार पब्लिक सेक्टर ऑइल मार्केटिंग कंपन्यांनी जून दोन हजार बावीस मध्ये दहा टक्के ethanol mix E ten petrol वापरायचं लक्ष पाच महिन्यांपूर्वीच पूर्ण केलेलं आहे. त्यानंतर दोन हजार बावीस तेवीस मध्ये बारा पूर्णांक सहा टक्के, दोन हजार तेवीस चोवीस मध्ये चौदा पूर्णांक सात टक्के आणि फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत सतरा पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्के असं या मिश्रणाचं आतापर्यंतचं प्रमाण राहिलंय. तर यंदा भारताने वीस टक्के इथेनॉल मिश्रणाचं लक्ष पूर्ण केलं असून आता ई ट्वेंटी सेव्हन म्हणजे सत्तावीस टक्के इथेनॉल मिश्रण असलेल्या पेट्रोलच्या दिशेनं पावलं उचलली आहेत. तर ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्ड्सला ई ट्वेंटी सेव्हन साठी नवीन नियम तयार करण्याचे सुद्धा निर्देश दिलेले आहेत. तर ऑटोमोटिव्ह रिसर्च असोसिएशन ऑफ इंडियाला इंजिन सुधारण्यासाठी सुद्धा सांगितलेलं आहे. पण असं सगळं चालू असताना ई ट्वेंटी पेट्रोलला सर्वसामान्य वाहन चालक आणि वाहन उत्पादकांकडून मोठा विरोध होताना दिसतोय. पण तो विरोध का होतोय? तर ई ट्वेंटी पेट्रोलमुळे कोणत्या समस्यांचा सामना त्यांना करावा लागतोय ते पाहूयात. यामध्ये पहिली समस्या आहे ती म्हणजे मायलेज कमी होण्याची. इंजिन नॉकिंग, रफ आयडलिंग आणि कार्यक्षमतेसंबंधी समस्या येत असल्याचं सांगितलं जाते. याशिवाय पेट्रोल पंपावरती इंधनाच्या लेबलिंगचा सुद्धा अभाव असल्याचं सांगितलं जात आहे. तर अनेकदा ग्राहकांना वाहनामध्ये ई टेन भरलं जातंय की ई ट्वेंटी पेट्रोल भरलं जातंय याची काहीच माहिती नसते आणि या सर्वांमुळे त्यांच्या वाहनावरती याचा परिणाम होत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. तर मायलेजची घट ही मोठी समस्या असल्याचं यामुळे दिसून येते, कारण या पेट्रोलमध्ये इथेनॉल ऊर्जा घनता पेट्रोलापेक्षा सुमारे तेहतीस टक्के कमी आहे.
यामुळे ई ट्वेंटी पेट्रोलमध्ये इंधन कार्यक्षमतेत लक्षणीय घट होते. लोकल सर्कल्सच्या एका सर्वेक्षणात असं दिसून आलंय की दोन हजार बावीस किंवा त्यापूर्वी खरेदी केलेल्या वाहनांच्या दोन तृतीयांश मालकांनी दोन हजार पंचवीस मध्ये मायलेजमध्ये मोठी घट नोंदवलेली आहे. या सर्वेक्षणात तीनशे पंधरा जिल्ह्यांमधील छत्तीस हजारहून अधिक वाहन चालकांनी भाग घेतलेला होता. त्यापैकी बावीस टक्के वाहन चालकांनी पंधरा ते वीस टक्के मायलेज घटल्याचं सांगितलं, तर बावीस टक्के वाहन चालकांनी वीस टक्क्यांहून अधिक मायलेज घटल्याचं नमूद केलंय. तर अकरा टक्के वाहन चालकांनी दहा ते पंधरा टक्के मायलेज घटल्याचं सांगितलंय, तर फक्त अकरा टक्के वाहन चालकांनी मायलेजवरती कोणताही परिणाम न झाल्याचं सांगितलंय. तर दुसरी समस्या आहे ती म्हणजे इंजिन आणि इंधन प्रणालीच्या नुकसानीची. ऍक्च्युली इथेनॉल हा हायग्रोस्कोपिक पदार्थ आहे, म्हणजेच तो हवेतून पाणी शोषतो आणि यामुळे धातूच्या इंधन टाक्या आणि इंधन प्रणालीच्या घटकांमध्ये गंज निर्माण होऊ शकतो. तसंच इथेनॉलमुळे प्लास्टिक आणि रबरचे भाग सुद्धा जलद गतीने खराब होत आहेत. त्यामुळे इंधन गळती, गॅस्केट खराब होणं आणि इंधन इंजेक्टर ब्लॉक होणं यांसारख्या समस्या सुद्धा उद्भवताना दिसतात. ई ट्वेंटी साठी तयार करण्यात आलेल्या जुन्या वाहनांमध्ये हा प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणात जाणवतोय. तर वाहन उत्पादकांनी असं स्पष्ट केलंय की त्यांची जुनी मॉडेल्स म्हणजेच ई टेन इंधनांसाठी कॅलिब्रेटेड आहेत, तर ज्यामध्ये ई ट्वेंटीचा वापर केला गेला तर वाहनांना मोठं नुकसान होऊ शकतं, जे वॉरंटीमध्ये कव्हर होणार नाहीये. ई ट्वेंटीसाठी वाहनांना अँटी कॉरोसिव्ह ट्रीटमेंट आणि इंजिन रिमॅपिंग सारख्या सुधारणांची आवश्यकता आहे आणि या सुधारणांशिवाय ई ट्वेंटीचा वापर केल्यास वाहनांच्या विश्वासार्हतेत समस्या निर्माण होऊ शकते आणि यामुळे रस्त्यावरील सुरक्षिततेलाही मोठा धोका निर्माण होऊ शकतो. याशिवाय पेट्रोल पंपावरती ई टेन आणि ई ट्वेंटी पेट्रोलचं स्पष्ट लेबलिंग नसल्यानं वाहन चालकांना त्यांच्या गाडीमध्ये कोणतं इंधन भरलं जात आहे याची काहीच माहिती मिळत नाही. त्यामुळे अनेकदा चुकीच्या इंधनाचा वापर होतो, ज्यामुळे वाहनांना नुकसान होतंय. तर आता या सगळ्या समस्यांवरती सरकारचं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी काय काय उपाययोजना कराव्या लागतील ते सुद्धा एकदा जाणून घेऊया. ई ट्वेंटी पेट्रोलमुळे काय समस्या येत आहेत आणि त्याच्यावरचे उपाय काय? पहिला उपाय आहे इंधन लेबलिंगची सक्ती. पेट्रोल पंपावरती ई टेन आणि ई ट्वेंटी इंधनाचं स्पष्ट लेबलिंग करणं हे आवश्यक असणार आहे, जेणेकरून वाहन चालकांना त्यांच्या वाहनांमध्ये कोणतं योग्य इंधन आहे याचा निवड करता येईल. तर दुसरा ऑप्शन आहे तो म्हणजे एकाधिक इंधन पर्याय. पेट्रोल पंपावरती ई फाईव्ह, ई टेन आणि ई ट्वेंटी असे एकापेक्षा जास्त ऑप्शन्स अवेलेबल करून द्यावे लागतील. त्यामुळे वाहन चालकांना त्यांच्या वाहनांच्या कॅपॅसिटीनुसार ते निवडण्याची मुभा मिळेल. तिसरा उपाय आहे तो म्हणजे ई ट्वेंटीचा वापर अनिवार्य करण्यापूर्वी अधिक इथेनॉल फ्रेंडली वाहनं बाजारात आणली जावीत. यासाठी वाहन उत्पादकांना आणि ग्राहकांना सुद्धा थोडा वेळ देणं गरजेचं आहे. त्यासोबतच जागरूकता मोहीम सुद्धा सरकारने हाती घेतली पाहिजे. याद्वारे ई ट्वेंटी पेट्रोलच्या फायद्यांबाबत आणि त्याच्या वापरामुळे उद्भवणाऱ्या समस्यांबाबत ग्राहकांमध्ये जागरूकता निर्माण केली पाहिजे. ग्राहक म्हणजेच वाहन चालक आणि उत्पादकांच्या तक्रारी सरकार आता कशा प्रकारे सोडवतंय का त्याच्याकडे कानाडोळा करून ई ट्वेंटीची सक्ती कायम ठेवतंय आणि याचे परिणाम पुढे जाऊन काय होतील हे तर आपल्याला वेळ आल्यावरतीच कळेल. पण या सगळ्या प्रकरणाबद्दलचं तुमचं मत नेमकं काय आहे ते कॉमेंट्सच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
जर तुम्ही हा व्हिडिओ स्टोरी डॉट कॉमच्या फेसबुक किंवा इन्स्टा पेजवरती बघत असाल तर त्या पेजला नक्की फॉलो करून घ्या आणि जर तुम्ही हा व्हिडिओ स्टोरी डॉट कॉमच्या यूट्यूब चॅनलवरती बघत असाल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करून घ्या.